Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
माणूस अहो नवऱ्याचं पण गोंधून घ्यायला नको म्हणतंय, पण आज साहेबांनी भैया आणि भाऊंना अक्षरशः आपल्या उजव्या हातावरती जो कामाचा हात असतो त्याच्यावरती उतरवलंय आणि किती प्रेम बघायचं, म्हणजे त्यांच्यासाठी माझ्याकडे शब्द नाही आहेत बोलायला, खरं सांगायला गेलं.
वहिनी साहेब, आम्ही ज्या ज्या वेळेला त्यांना वेळ मागतो, आवाज देतो, त्यावेळेला म्हणजे आम्हाला म्हणजे आमच्या घरातल्या कोणतरी असतं एक मेंबर असं वाटते. आजकाल आम्हाला असं वाटत नाही की ते एका आमदारांच्या मिसेस आहेत त्या किंवा काय आहेत. आम्हाला सर्वसामान्य लोकांना तुम्ही प्रत्येक गावात जावा, घरात जावा, त्यांच्याबद्दल एवढी आपुलकी, एवढं प्रेम निर्माण झाले आणि याचा फायदा या निवडणुकीत धनुष्यबाण आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, हे पण तेवढंच आवर्जून सांगतो. खरं तर प्रकाश बागलबद्दल अजून खूप बोलण्यासारखं आहे. मी तर असं त्याला काय म्हणतो, तू जेवढ्या जेवढ्या लोकांचं फोनसाठी म्हणजे फोनवरती काम केलं, फोन केलास कामासाठी, तेवढ्या लोकांनी जर त्याला मतं दिली ना तर तो लीडनं निवडून येणार आहे. आणि बाबर कुटुंब, अनिल भाऊ, सुहास भैया, आपनी जान सुहास भैया, तर सर्वांनी भैयावरती असंच प्रेम करूया.
तुम्हाला सोने खरेदी करायचंय तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, सोने तारण कर्ज योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्रासमोर, विटा. संपर्क श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
लेंगरे जिल्हा परिषद गटात या ठिकाणी शिवसेनेचा जोमाने प्रचार सुरू आहे. आज जर बघितलं तर आज आपण मादळमुठी गावात आहोत. या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, महिला असतील, मोठी लोकं असतील, लहान लोकं असतील, या ठिकाणी प्रचारात सहभागी आहेत. सोनियाताई आज आपल्यासोबत आहेत, काय सांगाल?
नमस्कार. प्रथमतः मी मादळमुठीचे सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, आजी माजी सगळे सदस्य असतील, महिला आहेत, माझ्यापेक्षा वयस्कर भाऊंच्या वयाचे सगळेजण आहेत. बाबर कुटुंबाच्या वतीनं मी प्रथमतः सगळ्यांचं अभिनंदन करेल आणि आभार मानेल की खरं सांगायला गेलं तर महादेवाच्या मंदिरासमोर उभं आहे. तुम्ही आत जाल तर तुम्हाला विठ्ठू रुक्माईचं मंदिर देखील आहे आतमध्ये. अशा विठ्ठू रुक्माईनी जी संपत्ती जोडली आहे माणसरूपी, ते सगळे आशीर्वाद माझ्याबरोबर आज उभे आहेत. आणि सांगायचं काय, आणि आज मी त्या दिवशी देखील लेंगऱ्यात सभेत बोलले होते, माझ्याबरोबर काही जणांनी ऐकलं असेल की एक आमदारांची सून किंवा आमदाराची बायको म्हणून मी प्रचारात नाही आहे, तर माझी मैत्रीण, माझ्या दोन मैत्रिणी आहेत ज्या लेंगरे गणातून पंचायत समितीसाठी पायलताई उभे आहेत आणि लेंगरे गटासाठी जिल्हा परिषदसाठी मनीषाताई उभे आहेत. यांच्या प्रचारात आम्ही खरं ताकदीनं पळतोय आणि ही दिसते ती सगळी ताकद अनिल भाऊंची आहे. तर मला एकच सांगायचं आहे की अनिल भाऊंचा, सुहास भैयांचा. धन्यवाद, आभारी आहे.
आज या ठिकाणी आम्ही देखील मतदारसंघात फिरतोय, वादळ आहे शिवसेनेचं.
निश्चितच वादळ, खरं वादळ विकासाचं आहे, वादळ कामाचं आहे. भाऊंनी जो संघर्ष केला, भाऊंनी जी कामं केली, आरोग्याच्या संबंधित असतील, टेंभू योजनेचं असेल, MSCBची जेवढी लाईटची आपल्याला बरीच गोष्टी आहेत की भाऊंनी त्याच वेळेला खरं करून ठेवलेत. आणि काय गरजेचं आहे विकासाच्या दृष्टीनं, त्यासाठी कर्तव्यदक्ष आमदार सुहास भैया सज्ज आहेत. आणि खरंच जे काय प्रेम आहे, जे काय दिसतंय ते सगळं अनिल भाऊंचं आहे, मला एवढंच सांगायचं आहे.
आज जर बघितलं तर तुम्हाला प्रशासकीय अनुभव मोठा आहे, पाठीमागे देखील तुम्ही मोठ्या प्रमाणात कामं केले, काय सांगाल आज लोकांमध्ये तुम्ही या ठिकाणी उमेदवारी केली?
नमस्ते. सर्वप्रथम मी मनीषा प्रकाश बागल, मी शिंदे गटातून शिवसेनेची अधिकृत उमेदवार. आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगते, टेंभू योजनेचे जनक आदरणीय अनिल भाऊनी या माधवमोठी देवी खिंडी लेंगरे गटामध्ये प्रचंड असं काम केले. भाऊनी टेंभूचं पाणी आणले. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा, चौथा, पाचवा असे 5 टप्पे पूर्ण झालेत. आता 6व्या टप्प्याचं काम चालू आहे. आणि मला वाटते या ठिकाणी मी तुम्हाला सांगते की आपले अनिल भाऊ असतील, सुहासभाई असतील, यांच्या मार्गदर्शनातून मी प्रशासकीयातून कारभार केलेला आहे जिल्हा पंचायत समितीमधून आणि छान पद्धतीने असं आदर्शवत काम केलेलं आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे, आज या ठिकाणी सोनिया वहिनी आलेल्या आहेत घर टू घर प्रचारासाठी माधवमुठी गावामध्ये. आणि आज या ठिकाणी सगळ्यांना टेंभूचं पाणी आलेलं आहे. भाऊनी एवढा विकास केलेला आहे, त्यामुळे पूर्ण गाव असं माधवमुठी बाहेर पडलेलं आहे. पूर्ण महिला असतील, पुरुष वर्ग असतील, सर्व माधवमुठी गावातील बाहेर पडले आहेत. ते म्हणतायत की सर्व अनिल भाऊंचाच विकास आहे या गावामध्ये. आणि भाऊंनी जे पाणी आणलेलं आहे ते शेतकऱ्यांच्या शिवारापर्यंत पोचलेलं आहे. आणि त्याचबरोबर सुहास भैयांनी त्या भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवून भैयासुद्धा असे छान पद्धतीनं काम करत आहेत. आणि पंचायत समितीच्या माध्यमातून असं मी गावाचा विकास केलेला आहे. असा आपल्या अंतर्गत रस्ते असतील, शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल आणि सर्व ठिकाणी मी पोचलेली आहे. आणि त्यामुळं मला वाटतं माझ्या कामाचा अनुभव या ठिकाणी माझ्यासाठी मला जिल्हा परिषदेसाठी संधी देईल, एवढंच मी व्यक्त करते.
तर या ठिकाणी बघितलं तर टेंभू योजनेच्या माध्यमातून मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला आहे. आज ज्येष्ठ मंडळी देखील आहेत, काय सांगाल?
माझं नाव बाबुराव निवृत्ती निकम, मी माजी सरपंच आहे. अडीच वर्ष मला या गावाचा विकास करायची संधी दिली. अडीच वर्षामध्ये भाऊनी मला 3 कोटीचा निधी या गावासाठी दिला. आणि या गावाचं ही जे कॉन्क्रीटचं रस्ता आहे इथं, हे केवळ भाऊंच्या माध्यमातून, सुहासभाईच्या माध्यमातून झालेलं आहे. शाळेचा विकास असो, पाण्याचं वितरणीकरण असो, हे सगळं अडीच वर्षामध्ये करून घेतलं. ह्याच्या पुढे सुहासभाई राहिलेलं करतो म्हणून सुहासभाईने आम्हाला शब्द दिलेला आहे. त्यामुळे ठामपणाने सांगतो, विकास जिथं आहे तिथं आम्ही सगळे आहे आणि विकासालाच मतं आम्ही देणार, या शब्दात माझं वक्तव्य मी पूर्ण करतो.
विकासाला मतं देणार असं इथलं ग्रामस्थ म्हणतायत.
भाऊंच्या माध्यमातून आणि त्यांच्या मागं भैयांच्या माध्यमातून जे काय गावातलं जे संपूर्ण लाईट असो, पाणी असो, मंदिरांचं असो, अंतर्गत रस्ते असो, आरोग्य असो, शाळा असो, जे काय काम जे झालेलं आहे ते जवळजवळ 95% काम हे भाऊ आणि भैयांच्या माध्यमातून आणि भैयांची वाटचाली त्यांच्याही चांगल्या गतीनं अगदी भाऊंच्या विचारावर पाऊल ठेवून सेना भैया काम करत आहेत आणि आम्ही शिवसेनेच्या उमेदवारा भाऊंच्या विचारांनाच आम्ही सर्व गाव पाठिंबा देणार आहोत आणि प्रचंड मतानं आम्ही त्यांना निवडून देणार आहोत.
काय सांगतात?
आज या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या प्रचारासाठी आज आपले लाडके नेते तुम्हा आम्हा सर्वात तरुण तडफदार आमदार सुहास भैया यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती सोनियाताई, तसेच जिल्हा परिषदचे उमेदवार मनीषाताई बागल, पंचायत समितीचे पायल वहिनी, खरोखरच या उमेदवारा प्रचारासाठी फिरत असताना जे आजपर्यंत अनिल भाऊनी आपला कार्यकर्ता हा केंद्रबिंदू मानून आपल्या भागाचा विकास केलेला आहे, तरी खरोखरच माझी कळकळीची कार्यकर्त्यांना विनंती आहे, अनिल भाऊला श्रद्धांजली म्हणून ज्या पद्धतीनं अनिल भाऊनं आखरी श्वासापर्यंत आपलं आयुष्य वेचलं कार्यकर्त्यासाठी, तर कार्यकर्त्यांना एक विनंती आहे, त्यातनं खरोखर उतराय व्हायचं असेल तर सुहास भैया आणि अमोलदादा यांना ताकद देण्यासाठी येत्या 7 तारखेला धनुष्यबाणाच्या चिन्हासमोर बटन दाबून या दोन उमेदवाराला प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. आणि ह्या आत्तापर्यंत आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, खरोखरच या आत्मपरीक्षण करायची वेळ आहे. मादळमुठी गावामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी विचार करायचा आहे, आजपर्यंत जे काम झालेलं आहे विकासाचं ते सर्वांनी आत्मचिंतन करून बघायचं आहे. जी जेवढी कामं झालेली आहेत ते सर्व अनिल भाऊच्या आणि सुहास भैयाच्या माध्यमातून झालेले आहेत. आणि उर्वरित कामाचा विकास करायचा असेल तर खरोखर धनुष्यबाण म्हणजे विकासाचा प्राण, विकासासाठी आपण सगळ्यांनी झटलं पाहिजे. कुठेही गाफील न राहता आपलं पाहुणं पाय असेल, कोण असेल, सर्व बाहेरगावचे मतदार असेल, कुठेही गाफील न राहायचं नाही. आणि येत्या 7 तारखेला सर्व बोलवून घेऊन आपण धनुष्यबाणाच्या पुढचं प्रचंड मतदान बटन दाबून प्रचंड असं मादळमुठीतून मत भरघोस असं मतदान करायचं आहे. आणि सर्वांना एकच विनंती आहे, खरोखरच भावनेच्या माध्यमातून मागं सुहासभाईंनी जे उर्वरित कामं राहिलेले आहेत ते खरं विकास साधायचा असेल तर मनीषाताई आणि पायल वहिनीला निवडून देऊन आपला उर्वरित विकास करून घेऊया, एवढे बोलून मी मत.
आज जर बघितलं तर शिवसेनेचा हा मोठा उत्साह आहे. विनायकदादा देशमुख देखील आहेत ज्या या ठिकाणी नियोजन करतायत. आज प्रचंड उत्साह आहे.
खरं तर आम्ही रोज प्रचारात फिरत असताना मला आज मादळमुठी गावामध्ये बऱ्याचशाच वेगवेगळ्या गोष्टी निदर्शनात आल्या. मादळमुठी आणि अनिल भाऊचं जे नातं आहे ते लेंगरे परिसर आणि लेंगरे परिसरातील लोकांनी बघितलेलं आहे. आणि आजचं जे म्हणजे निवडणूक ज्या दिशेनं चालल्या ते पूर्णपणे धनुष्यबाण आणि धनुष्यबाण या दिशेनं चालल्या. खरं तर आपण बोलतो ना, एखाद्या संगतीत राहिलं की आपण तसंच बनतो. मी प्रकाश बागलकड आणि मनीषा बागलकड ज्यावेळेला बघतो त्यावेळेला आपण बोलतो ना, काय ढवळ्या काय शेजारी बांधला काय. अनिल भाऊच्या संगतीत हा प्रकाश बागल लहानाचा मोठा झाला, मनीषा वहिनी लहाना म्हणजे लहानाच्या मोठ्या झाल्या आणि भाऊंची जी कामाची पद्धत होती तेच प्रकाश बागलची आहे की म्हणजे कोणी फोन करावा त्याला कळतच ना आमच्या मित्राला विरोधकाचा फोन आला आहे का आपल्या पार्टीचा फोन आहे, पण त्याचा कोणाचाही फोन आला की काम करणारा आणि कामाचा माणूस, आणि म्हणून आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीमागं ताकदीने उभा आहे. आणि खास करून मी सोनिया वहिनींचं खूप खूप आभार मानेन की वहिनीसाहेब, आम्ही ज्या ज्या वेळेला त्यांना वेळ मागतो, आवाज देतो, त्यावेळेला म्हणजे आम्हाला म्हणजे आमच्या घरातल्या कोणतरी असतं एक मेंबर असं वाटते. आजकाल आम्हाला असं वाटत नाही की ते काय आमदारांच्या मिसेस आहेत त्या किंवा काय आहेत. आम्हाला सर्वसामान्य लोकांना तुम्ही प्रत्येक गावात जावा, घरात जावा, त्यांच्याबद्दल एवढी आपुलकी, एवढं प्रेम निर्माण झाले आणि याचा फायदा या निवडणुकीत धनुष्यबाण आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, हे पण तेवढंच आवर्जून सांगतो. खरं तर प्रकाश बागलबद्दल अजून खूप बोलण्यासारखं आहे. मी तर असं त्याला काय म्हणतो, तू जेवढ्या जेवढ्या लोकांचं फोनसाठी म्हणजे फोनवरती काम केलं, फोन केलास कामासाठी, तेवढ्या लोकांनी जर त्याला मतं दिली ना तर तो लीडनं निवडून येणार आहे. आणि बाबर कुटुंब, अनिल भाऊ, सुहास भैया, आपनी जान सुहास भैया, तर सर्वांनी भैयावरती असंच प्रेम करूया आणि असंच या बाबर कुटुंबाला आपण पाठीशी राहूया आणि पुढे नेऊया, एवढंच बोलतो, थांबतो.
सुरुवातीला देखील आपण मुलाखतीत सांगितलं होतं की विरोधकांना उमेदवार मिळणार नाही, आता काय परिस्थिती आहे?
तुम्ही खरं तर विरोधकांना विचारा ही गोष्ट, मी जी तुमच्यासमोर मांडलेली गोष्ट तेच होती. शेवटी त्यांच्या नेत्यांना सांगावं लागलं, बाबा रे माझ्यासाठी तर लगा तू राहा असं म्हणायची पाळी आली. आणि इथं आमच्यात वादावादी, मला देत नाही, मला देत नाही, आणि खरं तेच परिस्थिती आहे. लोकांना दिसतंय, लोकांचा हा लेंगरे जिल्हा परिषद गट हा अनिल भाऊंचा बालेकिल्ला आहे असं मी कायम म्हणतो. आजपर्यंतच्या निवडणुकीत जिल्हा परिषद फक्त एक डाव मुळीक साहेब जर अपवाद सोडले, जो मला कळतं तेव्हापासून तोपर्यंत आजपर्यंत एक वेळा सुद्धा विरोध पार्टीचा इथं जिल्हा परिषद पंचायत समितीचा उमेदवार निवडून आला नाही. हीच परंपरा आणि अशीच परंपरा आम्ही पुढे चालू ठेवणार, ह्यात काय सुद्धा मला फरक वाटत नाही.
कार्यकर्त्याचं एका निष्ठावंत नेत्यावरती, काम करणाऱ्या माणसावरती किती प्रेम असावं ह्याचं ज्वलंत उदाहरण आपल्या मादळमुठी गावचे चेअरमन साहेब श्री आदिकराव भारते साहेब. म्हणजे इतकं प्रेम की त्यांच्या माणूस आहो नवऱ्याचं पण गोंधून घ्यायला नको म्हणतंय, पण आज साहेबांनी भैया आणि भाऊंना अक्षरशः आपल्या उजव्या हातावरती जो कामाचा हात असतो त्याच्यावरती उतरवलंय. आणि किती प्रेम बघायचं, म्हणजे त्यांच्यासाठी माझ्याकडे शब्द नाही आहेत बोलायला, खरं सांगायला गेलं.
खरं तर सोनिया वहिनी भावनिक झालेल्या आहेत हे बघून काय वाटते तुम्हाला? काय आज जे प्रेम तुमचं होतं ते हातावर तुम्ही भाऊ आणि भैयांचा गोंधून घेतलंय.
भावावर माझं प्रेम आहे, भैयावर माझं प्रेम आहे, म्हणून मी गोंधलेला आहे एवढं.
तर या ठिकाणी तुम्ही बघितलं की लेंगरे जिल्हा परिषद गटातील ही लोकांची मतं आहेत आणि शिवसेनेचा भगवा पडतील या ठिकाणी असं मान्यवरांनी मत व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन अजितसोबत मी Chandrakant Jadhav, star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.